राज्यामध्ये दारू महागण्याची शक्यता आहे. एक मोठी बातमी आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून महसूल वाढवण्यासाठी प्रयत्न केले जातात आणि त्यासाठी दारूवरचे कर वाढवण्याचा विचार सरकार करत आहे. यासाठी गृहनिर्माण विभागाच्या अपर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक पाच सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली. ही समिती मद्य निर्मिती धोरण, उत्पादन शुल्क आणि कर संकलन वाढीचा अभ्यास करून अहवाल सादर करणार आहे. त्यासाठी या समितीला दोन महिन्यांची मुदत देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यात आता दारू महागण्याची शक्यता आहे. या संदर्भात सध्या प्रयत्न सुरू आहेत. राज्यात दारू महागण्याची शक्यता, राज्य उत्पादन शुल्क विभागानं महसूल वाढवण्यासाठी प्रयत्न केले जातात आणि त्यासाठी दारूवरचा कर वाढवण्याचा विचार सध्या सरकार करते. यासाठी गृहनिर्माण विभागाच्या अपर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक पाच सदस्यांच्या समितीची स्थापना करण्यात आली आहे आणि ही समिती मद्य निर्मिती धोरण, उत्पादन शुल्क आणि कर संकलन वाढीचा अभ्यास करून अहवाल सादर करणार आहे. त्यामुळे आता या अहवालाकडे सगळ्यांचं लक्ष असेल. या समितीला दोन महिन्यांची मुदत देण्यात आलेली आहे. त्यामुळे दारूवरचा कर वाढू शकतो आणि दारू अर्थातच महागू शकते, मात्र त्यासाठी दोन महिन्यांचा दोन महिन्यांची मुदत देण्यात आलेली आहे हा अहवाल तयार करण्यासाठी. त्यामुळे याची अंमलबजावणी ही दोन महिन्यानंतर होऊ शकते. काय नेमके या संदर्भातले अपडेट जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्या बरोबर आहेत. ओम, एक महत्त्वाचा निर्णय होऊ शकतो असं एक कळतंय. राज्यामध्ये दारू महागण्याची शक्यता आहे आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून महसूल वाढवण्यासाठी प्रयत्न केले जातात, त्याचाच हा एक भाग असल्याचं कळतंय.
निश्चितच अनुपमा, गृह विभागाकडनंही एक शासन निर्णय जाहीर करण्यात आला. यामध्ये एका समितीचं गठन करण्यात आलंय. महसूल वाढीसाठी दारूवर जो कर आहे तो वाढवण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या सगळ्या संदर्भात गृहनिर्माण विभागाच्या अपर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आली आहे. मद्यनिर्मितीचं धोरण असेल, अनुज्ञप्ती प्रकार असेल, उत्पादन शुल्क आणि कर संकलन या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी या समितीला साधारणपणे दोन महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. या समितीच्या माध्यमातून चांगल्या आणि पद्धत चांगल्या पद्धतीच्या धोरणांचा अभ्यास करण्याचा प्रयत्न कुठेतरी केला जातोय आणि यातून खऱ्या अर्थानं कुठेतरी महसूल वाढीचा प्रयत्न शासन करतंय असं दिसतंय. त्या पार्श्वभूमीवर या समितीचं गठन काल करण्यात आलंय. त्यामुळे आता महसूल वाढीच्या संदर्भात, दारूच्या संदर्भात काही महत्वाचा निर्णय होत.